Hello, good morning guys, welcome to my YouTube channel. सकाळ सकाळ झालेले आहे आणि फ्रेश वगैरे आंघोळी तयारी सर्व झालेली आहे. खूप सुंदर असं सूर्यदर्शन पण आपलं झालेलं आहे. बघा किती छान असं सूर्य आलेला आहे. वातावरण पण खूप मस्त आहे. आजचं नाश्त्याचं प्लॅनिंग असं आहे की आज मेथीचे पराठे बनवत आहे. तर बघूया मेथीचे पराठे कसे बनवते. इकडे तुम्हाला दाखवतो मी. Good morning.
Good morning. पीठ झाले म्हणून आणि ह्याच्यामध्ये मी मिरची, लसूण, अद्रक, जिरं हे सगळं बारीक करून ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आपली मेथी धुवून बारीक चिरून ह्याच्यात घातलेली आहे. मीठ आणि थोडी कोथिंबीर असं हे ह्याच्यामध्ये घालून गव्हाचं पीठ थोडंसं हळद टाकून बघा पीठ मळूया. तर आता आपण ह्याचे पराठे करून घेऊया.
तर इकडे आपलं पराठ्याचं पीठ रेडी आहे. इकडे मी थोडंसं गरम पाणी घेतले प्यायला. सकाळ सकाळी गरम पाणी प्यायचं रुटीन आहे. अक्षुने पिलेलं आहे गरम पाणी.
मी रोज सकाळीच पिते पाणी.
सकाळ सकाळी पिलेलं चांगलं असतं. आणि पराठ्यासाठी आपण आज दही आणलेलं आहे. दहीसोबत आपण पराठे खाणार आहोत. तर हे आहे आपलं किचन.
किचनमध्ये जाऊन पसारा झालेला आहे.
सकाळ सकाळी किचनमध्ये पसारा असतोच. तर चला आपण आता पराठे बनवते तोपर्यंत आपण गरम पाणी पिऊया.
अंगावर ऊन येते.
हे बघा.
बघा, स्वयंपाक करताना सुद्धा
ऊन मिळतंय.
बाहेर जाऊन ऊन घ्यायची गरज नाही.
पूर्ण माझ्या ह्याला पराठ्याला सुद्धा ऊन मिळते बघा.
बघा.
आणि मला सुद्धा मिळतंय.
पराठा सुद्धा ऊन घेतं, vitamin D.
ऊन घेतोय. सगळं बघा, पूर्ण तोंडावर आहे.
Natural vitamin D with healthy paratha. इकडे पराठा आपला भाजत आहे. आणि हा बघा, आई आलेली आहे एक्सरसाइज करून, वॉकिंगला गेलेली. झाला व्यायाम. आणि आपल्या घरामध्ये बघा कशा प्रकारचं ऊन आपल्याला मिळतंय. आपला पराठा भाजतो इकडे. And here we go.
हे बघा, झाला.
पराठा रेडी. आणि दोन पराठे. दही.
कसं झालंय?
मस्त.
मस्त झालंय. संध्याकाळचे 7 वाजल्या होत्या आणि ह्यांना कोबी मंचुरियन खायचे होते, त्यामुळे मी इथे कोबी किसायला बसले होते.
बारीक वाटतंय उलट.
आणि हा बघा, मी इथे आहे. अवतार थोडासा अजून.
दिसत नाही
मी गाणी लावून डान्स करत होतो, पण आणि काय डान्स करू दिला नाही मला.
जरा मोठा आवाज काढा.
आणि इकडे आज मंचुरियनचं प्लॅनिंग आहे. आई देवपूजा करते. आणि इकडे मी ब्लॉग बनवत आहे. माझ्या टीव्ही चालू आहे. मी ट्रायपॉड घेऊन शूटिंग करत आहे, बघा दिसत असेलच. आणि इकडे आपल्या मंचुरियनचं प्लॅनिंग. अरे जल्दी करो, गर्मा गर्म मंचुरियन खाना है हमको. आणि इकडे बघा, आईची देवपूजा झालेली आहे. थोडासा सरबट सरबटच ठेवू ना.
नाही, बारीक करा, तोंडाला नाही लागलं पाहिजे. हे आहे तांदळाचं पीठ, ते आता मी कोबीमध्ये घालणार आहे. आणि जरा किसलेल्या कोबीमध्ये तांदळाचं पीठ, मैदा आणि थोडे मिक्सरला पोहे बारीक करून घालायचे, कारण की क्रिस्पीपणा मंचुरियनला येतो. त्यानंतर थोडं चवीनुसार मीठ आणि रेड चिली पावडर टाकायचं. मंचुरियनला छान लाल कलर येतो, फूड कलर टाकायची गरज नाही. आणि अद्रक लसूण पेस्ट भरपूर टाकायची, त्यामुळे छान लागतं. आणि त्याच्यामध्ये red chilli sauce, soya sauce हे दोन्ही सॉस टाकायचे. गाईज, हे बघा कोबी मंचुरियन आमचे आहो बनवत आहेत. खूप छान बनवतात हे आणि एकदम स्वादिष्ट. हे बघा इथे बनवले कोबी मंचुरियन, हे बघा.
गाईज बघू शकता तुम्ही, मंचुरियन रेडी आहे. आणि आता इकडे सूप बनवतायत ना, काय बनवताय तुम्ही?
सूप.
सूप. हे बघा शेफ.
व्हेज सूप बनवण्यासाठी आधी ना कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, त्यानंतर त्याच्यामध्ये कोबी टाकायचं, त्यानंतर चवीनुसार मीठ, आपलं red chilli powder, chilli sauce, red chilli sauce, soya sauce हे सर्व टाकून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये फ्राय राईस मसाला असतो तो पण टाकायचा. आणि नंतर मग त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकतात, पण कॉर्नफ्लॉवर नाही आम्ही टाकला, त्याच्यामध्ये आम्ही तांदळाचं पीठ पाण्यामध्ये हे मिक्स करून टाकलं आणि मग छानपैकी अशी उकळी आणू द्यायची.
आपला सूप आता उकळलेला आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर
हलू नका.
उकळी येते. हा हा हा, हो हो हो, माय गॉड. मी करोड रुपये देऊन असा शेफ घेऊ शकत नाही विकत, कारण की मी इकडं आहे आणि लय शकत नाही. 4-5 करोड ऑफर असेल बघा. हा शेफ म्हणलं कुठं कोणाला मिळणार नाही, लय महागातला शेफ असेल.
आणि कोण तुम्हाला बोलवणार आहे?
जरा चवीस खायला तर.
होय.
ओके गाईस, बघू शकता सूप, बघू शकता तुम्ही जवळ आहे सूप एकदम रेडी, झकास.
मंचुरियन
आणि मंचुरियन
बघा, टीव्ही बघतीये. हे बघा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.